श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आहे तर बऱ्याच सेवेकरी ताईंना खूप खूप प्रश्न पडतात. त्यांना हे पडणारे जे प्रश्न आहेत, शंका आहेत, याबद्दल आपण थोडक्यात आज अजून माहिती घेऊया की आपण ह्या गुरुचरित्र पारायणाच्या कालावधीमध्ये काय खावे आणि काय खाऊ नये. पहा, आपण सात्विक आहार घेणे का गरजेचं असते? कारण जर आपण लसूण कांदा युक्त जर जेवण केले तर आपल्याला थोडीशी आपली म्हणतो ना, लसूण आणि कांदा हे तामसिक वृत्ती वाढवणारे असते. तर ह्या हे एक कारण आहे की आपण लसूण कांदा विरहित जेवण, सात्विक जेवण घ्यायचं असतं. तर Sarita twenty four Swami आणि स्वामी इच्छा या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन नक्कीच मिळतील. तर बरेच यूट्यूबर असं सांगतात की मला सबस्क्रायबर जास्त वाढले तर काही फरक नाही पडत, पण त्यांचं ओव्हरऑल जे काही म्हणजे बघा ते बघायला बऱ्याच कमेंट्सना रिप्लाय करत नाहीत किंवा कोणी प्रश्न विचारले किंवा कोणी संकटात असेल तर त्यांना कोणी मेल केला किंवा फोन करायचा प्रयत्न केला तर ते काहीच रिस्पॉन्ड करत नाहीत. तर खरंच जर तुम्ही जेन्युअन असाल आणि तुम्हाला असं खरंच वाटत असेल की स्वामींचे स समर्थक किंवा सेवेकरी वाढले पाहिजेत, तर तुम्ही वेळात वेळ काढून थोडा तरी कुणाला तर म्हणजे दहा लोकांनी जर तुम्हाला प्रश्न विचारले असतील, किमान तुम्ही एकाला तर रिप्लाय केला तर तुमचं थोडं तरी कळतं की बाबा तुम्ही सेवेकऱ्यांसाठी किती तळमळ आहे तुम्ही सेवेची तुमच्याकडे. तर फक्त स्वतःपुरते किंवा काही गोष्टींसाठी न करता तर आपण थोडं म्हणतो ना, आपण एक मदत म्हणा किंवा स्वामी हे फक्त आपलं माध्यम, आपण फक्त माध्यम आहोत, स्वामींनी आपल्याला निवडलेलं आहे. हे आपलं आपल्या हातून जे घडतं आहे ते स्वामींच्या इच्छेने घडतं आहे. म्हणजे सपोज एक शंभरमधील दहा लोकांचं जरी आपण काही त्यांना गाईड करू शकलो किंवा त्यांच्या शंकांचं निरसन केलं किंवा त्यांना निराशेतून बाहेर काढू शकलो तर ही एक स्वामी सेवाच ठर ठरते. कारण बऱ्याचदा पहा, खूप मोठे मोठे आजकाल बघतो आपण एन्झायटी, निराशा, तर हेही इतकं फास्ट होत चाललेलं आहे की अतिविचार किंवा कुणाला कुणीच विश्वासू नाही आहे तर मी कुणाला सांगू माझं दुःख किंवा माझं संकट, तर अशाही कारणातून बऱ्याच गोष्टी घडत असतात. तर त्यासाठी आपल्याला एक गरज असते ती पॉझिटिव्हिटीची, आणि ही पॉझिटिव्हिटी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेतून मिळत असते. महाराजांचं अखंड नामस्मरण यासारखी सेवा या जगात कुठलीच नाही, हे मात्र त्रिकालबाधित सत्य आहे. तर असो, विषयांतर नको आहे, पण काही गोष्टी ज्या दिसत आहेत त्याबद्दल आपण थोडंसं बोललो असो. तर आता गुरुचरित्र पारायणच्या कालावधीमध्ये आपल्याला सात्विक आहार घ्यायचा आहे.
तर ह्या काळामध्ये आपल्याला काय खावे आणि काय खाऊ नये याबद्दल आपण माहिती घेऊ. पहा, कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे, टोटली बंद करायचं आहे. द्विदल धान्य कुठलंही घ्यायचं नाही आहे. तुम्ही फक्त गहू तर गहूच घेऊ शकता. बरेच जण सांगतात की तुम्ही राईस खाऊ शकता, पण शक्यतो पहा आपल्याला राईस म्हणजे वात वाढण्याचं होत असतं किंवा आपल्याला पोटामध्ये आपल्या कुठल्याही प्रकारचे गॅसेस होऊ नये. जेव्हा आपण पारायण करत असतो तर गुरुचरित्र हा एक पवित्र ग्रंथ आहे आणि आपल्या ह्या ग्रंथवाचनामध्ये आपल्याकडून कुठलीही चूक होऊ नये यासाठी आपण ब्रह्ममुहूर्तावरच ते करत असतो. त्याचबरोबर आपण जेव्हा सात्विक आहार घेतो तेव्हा त्या ब्रह्मलहरी आकर्षित करून घेण्याचे आपल्या शरीराची सुद्धा एक पात्रता तयार होत असते असं म्हणायला काही हरकत नाही. तर आपल्याला ह्या गुरुचरित्राच्या काळामध्ये जास्तीत जास्त ह्या पारायणाचं फळ मिळण्यासाठी आपला आहार जर सात्विक असेल तर आपण वाचन करताना आपल्याला जांभई येणार नाही, झोप येणार नाही किंवा आपल्या सतत ती बऱ्याच जणांना वाचण्यास वेळ लागतो. क कधी कधी जर आपण सपोज पाच किंवा सहाला बसलो तर आठ वाजेपर्यंत एकांचं आवरतं, काही जणांचं नऊपर्यंत आवरतं. तर सतत दोन ते तीन तास आपल्याला एका ठिकाणी बसावं लागतं आणि खरंच शक्यतो उठू नये, कुठलंही कारण असेल आपण उठू नये, कुणाशी बोलू नये. आपण शांतपणे आपण गुरुचरित्राचं पारायण करावे. आपण असं गृहीत धरावं की आपल्या साई आपल्यासोबत आपले दत्त महाराज आहेत, स्वामी समर्थ महाराज आहेत, नृसिंह महाराज आहेत, हे सर्वजण गुरुचरित्र आपण जे बोलत आहोत ते ऐकत आहेत असा भाव जेव्हा ठेवून आपण वाचत वाचन करत असतो तेव्हा अद्भुत त्याची प्रचिती येते. त्यासाठी आपला आहार सात्विक असणंसुद्धा गरजेचं असतं. आपल्याला गॅसेस होऊ नयेत किंवा पोटामध्ये अपचन होऊ नये ह्यासाठी आपण हा आहार थोडा आहार कमी घेतो आणि जो घेईल तो सात्विक घेत असतो. हेच एक कारण आहे की गुरुचरित्राच्या पारायणामध्ये आपल्याला म्हणजे जे काही अन्नग्रहण करतो तर त्याचे नियम पाळणे गरजेचे असते. तर त्याचं कारण त्याच्यामागचं हे आहे. तर पहा, आपण पारायण काळामध्ये सात दिवस काय काय खावे आणि काय खाऊ नये. शक्यतो एक धान्य म्हणजेच गहू घ्यावे आणि गव्हाची चपाती चालेल आपल्याला, मग त्याचे फुलके चालतील किंवा चपाती चालेल. तर तुम्हाला सकाळ संध्याकाळ गव्हाचीच चपाती खायची आहे. तुमचा नाश्ता, तुम्हाला नाश्तामध्ये तुम्ही फळं, दूधसुद्धा घेऊ शकता. तर शक्यतो तिखट पदार्थ कुठलेही जास्त खाऊ नयेतच. तर पालेभाजीसुद्धा आपण खाऊ शकतो आणि ज्यामध्ये पालेभाज्या कुठल्या कुठल्या आहेत तर त्यात लाल माठ आहे, हिरवा माठ आहे, त्यानंतर राजगिऱ्याचे लाडू सॉरी राजगिऱ्याची भाजी आहे, पालक आहे, करडई आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता ह्या गोष्टी आपल्याला पालेभाजीमध्ये चालतात. तसेच फळभाज्या कुठल्या खाऊ शकतो तर त्यामध्ये कांदा, वर्ज्य आहे. तर सॉरी, फळभाज्या कुठल्या खाऊ शकतो तर बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, घोसाळ, गिलके, ढोबळी मिरची, हिरवी आणि लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण आणि रताळे. तर ही जी आपले फळभाज्या आहेत ते आपण खाऊ शकतो. तर पहा, सात दिवसाच्या सात भाज्या होऊन जातात. बटाटा, टोमॅटो, फ्लॉवर, कोबी, घोसाळ, गिलके गिलके त्यानंतर घोसाळालाच गिलके म्हणतात, ढोबळी मिरची, हिरवी आणि लाल मिरची, तोंडले, गाजर, सुरण, रताळे. तर आरामात आपले हे कधी कधी आपण जर आपल्याला काही भाजी खावायची नाही वाटली तर आपण तूप साखर, दूध साखरसुद्धा खा खाऊ शकतो, जेणेकरून आपल्याही थोडंसं म्हणजे एकच भाजी आपल्याला खाऊन कधी कधी नको वाटतं तर आपण एक टाईम आपण बटाट्याची भाजी खाऊ शकतो, एक टाईम आपण तूप साखर खाऊ शकतो, तूप साखर चपाती, तर काही हरकत नाही. थोडंसं आपलं अन्नावर कंट्रोल असेल तर आपलं खूप सात्विक जे वातावरण असतं, जे पवित्र वातावरण असतं, त्याचा आपल्याला खूप छान असा सुंदर असा परिणाम दिसून येतो. सर्व फळे सर्व फळे खाऊ शकतो आपण, पण कडू कुठलेही फळं खायचे नाही आहेत. त्यानंतर तेल, सूर्यफूल किंवा करडईचं तेल वापरू नये. शेंगदाणा तेल आणि सोयाबीन आपण सोयाबीनाचं तेल आपण वापरू शकतो. तर मसालामध्ये कुठलं आपण काय काय घेऊ शकतो तर हळद, लाल मिरची, जिरे हे खाऊ शकतो. तर गरम मसाला, कोरडा गरम मसाला वर्ज्य आहे आणि गरम मसालामध्ये थोडंसं तामसिक आहार असतो म्हणून गरम मसाला नाही आहे. त्यानंतर कोरडा गरा मसाला असतो तोही आपल्याला चालत नाही. तर आपण दूध, दही, ताक, कढी हे घेऊ शकतो. तर पारायण काळादरम्यान वारानुसार उपवास असेल तर उपवासाचे पदार्थ खाऊ शकतात. यामध्ये राजगिराचे लाडू असतात, शिंगाड्याचं पीठ असतं, बटाटे असतात, रताळे आणि साबुदाणा हे असतो. पण तुम्ही साबुदाणामध्ये शेंगदाणे न घालता आपण जर हा साबुदाणा केला, फक्त जिरे आणि मीठ घालून जर आपण साबुदाणा केला तर हा खाऊ शकतात, पण शेंगदाण्याचे वर्ज्य आहे, शेंगदाणे खाऊ शकत नाही आपण. तर कुठले काय काय वर्ज्य आहे ते परत एकदा पाहूया. द्विदल धान्य, कडधान्य, शेंगदाणे, डाळी हे खाऊ नये. जे द्विदल असतात ते खाऊ नये. गवार, वांगे, कारले, वाल, शेपू, मेथी, तसेच कांद्याची पात, लसूण, कांदा आणि मोहरी, वरण भात हे सगळं वर्ज्य आहे. चहा, कॉफी आपण घेऊ शकतो. आणि पित्तकारक पदार्थ, वातकारक भाज्या, बाहेरचे पदार्थ आणि मैदा हे खाऊ नयेत. तर या सर्वांचं कारण एकच आहे की आपल्याला जेव्हा आपण असा आहार घेतो तर त्या आहारामुळे आपल्याला त्याचा त्रास होत असतो. आणि सपोज आपल्याकडून चुकून माकून, म्हणजे असं शक्यतो होत नाही, पण इन केस तुमच्याकडून असं काही जर झालं तर आपल्याला म्हणजे काय करायचं आहे, महाराजांचे नाक रगडून अकरा वेळा नाक रगडायचं आहे महाराजांसमोर जाऊन आणि माफी मागायची आहे की जे माझ्याकडून चूक झाली ती परत होऊ नये यासाठी तुम्ही माझ्यावर कृपादृष्टी ठेवा आणि मा माझ्याकडून झालेली ही चूक आहे ती तुम्ही मला माफी द्या आणि मी माझ्याकडून खूप सात्विकपणे मी सगळं इथून पुढे व्यवस्थित करेल असं आपण जरी म्हटलं तरी चालेल. कारण घाबरून जाऊन याला फोन कर त्याला फोन कर, काय करू काय करू आणि असं म्हणून डोक्यात अशी कंटिन्यू विचार करण्यापेक्षा आपण त्यावेळी महाराजांची माफी मागून घ्यावं. जिथे असाल तिथून मागा आणि ज्यावेळी तुम्ही महाराजांसमोर तुमच्या घरच्या मंदिरात याल तेव्हा आपण देव्हाऱ्यासमोर थांबून महाराजांची अगदी नाक रगडून अकरा वेळा आपण माफी मागायची आहे. पण कुठलंही पूज म्हणजे सपोज आपण आता अखंड दिवा लावलेला आहे तर अखंड दिवा काही कारणास्तव तो वात त्याची कमी झाली किंवा तो दिवा वाऱ्याने तो शांत झाला तर आपण कुठलंही टेन्शन न घेता असं का झालं, मग महाराज रागवले का, मग का माझं काही चुकलं का, किंवा असं काय काय मनात आपण इतके वाईट विचार आणतो. पण ठीक आहे, ते जे झालं ते होऊन गेलं, तेवढ्यापुरतं तुम्ही थोडं शांत घ्या. महाराजांवर सगळं सोपवलेलं आहे आपण, तर महा आपण महाराज आहेत आपल्यासोबत. झालेली जी चूक आहे तर ती आपण परत दिवा लावून घ्यायचा आहे. कुठलंही अमंगल घरा म्हणजे आपल्या विचारात आणून न देता स्वामींचा धावा करायचा आहे, स्वामींना स्वामींची माफी मागायची आणि मग स्वामींपुढे परत एकदा दिवा व्यवस्थित लावायचा आहे. त्याची वात व्यवस्थित आहे का बघायचं, त्यात तेल व्यवस्थित आहे का चेक करायचं आणि मग त्यानंतर आपण आपल्या कार्याला जाऊ शकतो. महाराजांची माफी मागायची आणि आपण शांत होऊन जायचं. पण अननेसरी याला विचार त्याला विचार आणि खूप खूप टेन्शन घ्यायचं असं प्रकार खूप महिला करत असतात. तर असं कृपया महिलांनो असं करू नका. प्रत्येक ताई दादा यांना विनंती आहे की तुम्ही ज्या सेवा कराल त्या मनोभावे करा. नियम आधी सगळे समजावून घ्या. तुमच्याकडे ग्रंथ नसतील तर ग्रंथ मागवून घ्या, कारण गुरुचरित्र पारायण जेव्हा सुरू होते तेव्हा अगदी ग्रंथाचं म्हणजे प्रत्येकाच्या बरेच जण ऑन the spot म्हणतात की मला पारायण करायचं आहे पण पोथी नाही, म्हणून अशी गोष्ट होऊ नये म्हणून आपण आधीच आता खूप वेळ आहे आपल्याकडे, एक दहा बारा दिवस आहेत, तर आपण तोपर्यंत हा ग्र गुरुचरित्राचा ग्रंथ तुम्हाला ज्या प्रकाशनाचा वाचायचा आहे तो घेऊ शकता. तसेच विष्णू सहस्त्रनामाचं पुस्तक जर तुमच्याकडे नसेल तर तेही घ्या, कारण आपण जेव्हा दिवसभर हे रात्री झोपायच्या आधी आपल्याला अकरा माळी स्वामींचा जप आणि विष्णू सहस्त्रनाम ॲट एनी कंडिशन वाचायचंच आहे. कारण गुरुचरित्र पारायणाच्या वेळेला आपल्या काही किंवा दिवसभरात ज्या काही चुका झाल्या असतील तर त्याचं क्षालन आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण केल्यानंतर होतं. म्हणून अवश्य आपल्याला ह्या सेवा रुजू करायच्याच आहेत. तर म्हणून गुरुचरित्र पारायणाच्या आधी आपण ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देऊन पूर्वतयारी करायची आहे. ग्रंथ नसतील तर ग्रंथ घेऊन यावे. समजा तुमच्या घरामध्ये एकापेक्षा दोन व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करत आहेत तर तुम्ही त्या एकाच वेळी करत आहेत, म्हणजे सपोज आता हे सप्ताह आहे, त्या सप्ताहात आपल्याला एकापेक्षा दोन व्यक्ती बसल्या आहेत तर एकच ग्रंथ चालणार नाही. एक जण म्हणतील की मी सकाळी वाचतो, मी संध्याकाळ, मग एक जण संध्याकाळी वाचतो, असं बिलकुल चालत नाही. कारण प्रत्येक मानवाचे म्हणजे आपण सपोज आपले माझी आई आणि मी वाचतोय तर पहा प्रत्येकाचं प्रारब्ध, कर्म प्रारब्ध किंवा ती ऊर्जा असते तर किंवा पॉझिटिव्हिटी, निगेटिव्हिटी, आपला जो ओरा असतो तो प्रत्येकाचा वेगवेगळा असतो किंवा प्रत्येकाचे दुःख, संकट, पत्रिका, कुंडली हे सगळं काही वेगवेगळं असतं. आपण जरी एकाच आईच्या उदरी जन्म घेतला असेल तरी भाऊ बहीण असतील किंवा सख्खे जुळे ब बहीण भाऊ असतील, सख्या बहिणी सख्खे भाऊ जरी असतील तर प्रत्येकाचं प्रारब्ध आणि कुंडली जशी वेगळी असते तसंच ही ऊर्जासुद्धा असते. त्यामुळे गुरुचरित्र पारायण जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपली जी काही निगेटिव्हिटी असेल, आपलं जे काही ओरा असेल किंवा स्पंदनं असतील तर ती स्पंदनं आपल्या त्या पारायणाच्या वेळी ज्या त्या आसनावर किंवा त्या ग्रंथाच्या सोबती आपले सात दिवस आपण तिथं पारायण करत असतो तर ती स्पंदनं आपल्या तिथं त्या ग्रंथासोबत असतात. आणि जर आपण दुसऱ्यांना दिलं तर ते कुठेतरी आपल्याला म्हणजे ती जी सात्विकता असते किंवा जे फळ असतं तर ते कुठेतरी ह्या गोष्टी चुकीच्या होत असतात. म्हणून आपण शक्यतो असं कृपया करू नये. जर तुम्हाला दोघांना किंवा तिघांना करायचं असेल तर प्रत्येकाचे आपापले ग्रंथ असावेत. ह्या गोष्टीचं तुम्ही लक्षात घ्या. तुम्हाला ग्रंथ सगळ्यांना आणणं पॉसिबल नसेल तर तुम्ही एकाने गुरुचरित्राचं पारायण करा, एकाने श्रीपाद वल्लभ चरित्राचे पारायण करू शकतो, काहींनी स्वामीचरित्र सारामृताचे तुम्ही एकवीस पाठ, अकरा पाठ करा, काही जण तारक मंत्राचा एकाने म्हणजे एकाच घरातल्या व्यक्तींनी ह्या वेगवेगळ्या सेवा केल्या तर हे खूप सुंदर अशी एक म्हणजे संपूर्ण जे काही सेवा आहेत तर त्या रुजू होतील. कारण कुठलीही सेवा ही कमी किंवा जास्त नसते, प्रत्येक सेवेचं महत्त्व असतं. आपण किती भाव ठेवून ह्या सेवा करत असतो ते खूप महत्त्वाचं असतं. तर एकच जण म्हणजे तुम्ही सपोज सव्वा लाख स्वामी समर्थांचं जपाचं तुम्ही जर अधिष्ठान केलं किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा ह्या मंत्राचा जप आपण करायचा एखादी संकल्प घेतला तर आपल्या घरातील प्रत्येकाने ह्या सेवासुद्धा आपण ह्या गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये रुजू करू शकतो. कारण सेवा ही अनमोल असते. कुठलीही सेवा करा, मनापासून करा, ती महाराजांपर्यंत पोचते. पण शंका धरून किंवा मी गुरुचरित्रच करणार, हेच करणार असं न म्हणता आपल्याला जे ज्या सेवा करता येतील त्या करू शकतो. किंवा तुम्हाला सगळ्यांना जर ग्रंथ दोन तीन उपलब्ध होणार असतील किंवा तुमच्या घरामध्ये दोन तीन जण एकाच वेळी बसणार असतील तर तेही तुम्ही करू शकता. शेवटी हा आपल्या इच्छेचा प्रश्न आहे, पण हे सुद्धा आपल्याकडे दुसरेही ऑप्शन्स आहेत किंवा दुसऱ्याही सेवा आहेत खूप महत्त्वाच्या असतात. त्याच्यामुळे आपल्याला ह्याचं महाराजांच्या सेवा आपल्याला ह्या काळामध्ये करता येतात. काहीजण असंही आहे की काही जणांच्याकडे म्हणजे म्हणतो ना आपण ग म्हणजे मांडणी, कारण ही मांडणी आपल्याला सात दिवस हलवायची नसते. त्यामुळे जर तुम्ही जेवढे जण काही जण सा सामूहिकसुद्धा करतात, तर सामूहिक गुरुचरित्राचं सुद्धा खूप महत्त्व आहे.
या सेवेतून आपल्याला खूप अशा म्हणजे स आता सपोज आपण एक पंधरा जण मिळून सामूहिक पारायण करतो एखाद्या मंदिरामध्ये, दत्त मंदिरामध्ये, स्वामींच्या मंदिरामध्ये, औदुंबर वृक्षाखाली सगळे मिळून पारायण जर करत असेल तर त्या सामूहिक सेवेचं म्हणजे पंधरा जण मिळून करत असतील तर ते पंधरा जणांचं जे काही म्हणतो ना आपण ती पंधरा पटीने ते गुरुचरित्राचं पारायणाची जे फलश्रुती असते ती आपल्याला मिळत असते. आणि जर आपण एकटंच वाचलो तर एकच फलश्रुती मिळते, पण पंधरा जण मिळून एकत्र जेव्हा सामूहिक पारायण आपण करत असतो तेव्हा पंधरा जणांचे जे फळ असतं तर ते आपल्या एकाला मिळत असतं, असं पंधरा पंधरा लोकांना मिळत असतं. तर सामूहिक सेवेचं सुद्धा खूप महत्त्व आहे. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर अजूनही काही शंका असतील नक्कीच मला कमेंट्स करून सांगा, आपण अजून त्याच्यावर आपण बोलूया किंवा माहिती घेऊन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करूया जर मला इन केस माहीत नसेल तर. तर ह्या गुरुचरित्र पारायण आणि ह्याबद्दल काही तुम्हाला शंका असतील नक्कीच आत्तापासून तुम्ही शंकांचं निरसन करा. महिलांनी मासिक धर्म तुमचा जर असेल तर तो चेक करा. मासिक धर्मामध्ये कृपया पारायणला बसू नका, कारण त्याच्यामुळे आपला ग्रंथ अर्धवट राहतो, त्याचे फलश्रुती मिळत नाही. आणि तुम्ही सपोज इन केस इमर्जन्सीमध्ये चुकून काही असं झालं की आपलं काही पंधरा दिवस डेट नाही आणि आपण पारायणला बसलो आहे आणि अचानक मासिक धर्म दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आला तर घरातील कुणीतरी व्यक्ती अशी असावी की जी आपलं ते पारायण कंप्लीट करेल. पण पारायण अर्धवट सोडायचं नाही, सात दिवसात ते पूर्ण करून घ्यायचं आहे. सुतक असेल तुम म्हणजे म्हणजे वृद्धी असेल किंवा हे असेल म्हणजे कोणी गेलं असेल तर तरीसुद्धा तुम्हाला हे पारायण संपवायचंच आहे दुसऱ्यांकडून. समजा तुम्हाला सुतक असेल तर तुम्ही ब्राह्मणाकडे कडून तुम्ही हे पारायण कंप्लीट करून घ्या. तुमचे शेजारी, तुमचे मैत्रीण, तुमचे कोणी नातेवाईक कोणी असेल बाहेरचे ज्यांना सुतक नाही आहे तर अशा लोकांकडून आपण हे पारायण कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर तुमच्या घरात पारायण आपण तुम्ही करत नाही पण दुसरे कोणी करतायत आणि तुम्हाला मासिक धर्म आहे दुसरे कोणी करतायत तर त्यावेळी आपण तिथे पारायणाच्या पोथी जिथं असेल किंवा ती जी खोली असेल त्या खोलीत शक्यतो आपण जाऊ नये आणि घरात सगळीकडे पवित्रता राहण्यासाठी वारंवार गोमूत्र शिंपडायचं आहे. तर ह्या खूप साध्या साध्या गोष्टी आहेत पण महत्त्वाच्याच असतात. महाराजांचं अधिष्ठान आपल्या त्यावेळी घरी असतं आणि साक्षात दत्त महाराज जेव्हा जिथे जिथे गुरुचरित्राचं पारायण आहे तिथे म्हणजे सात्विक रूपात कुठे आपल्या घरामध्ये असतातच असतात, असा खूप जणांचा सुंदर अनुभव आहे. आपल्याला मध्येच सुगंधित वास येणे, केवड्याचा अत्तराचा वास येणे किंवा इतका सुगंध दरवळत असतो किंवा असं छान छान अनुभूती आपल्या ह्या सर्व स्वामी भक्तांना येत असते. तर सांगतानाही मला इतका आनंद होतो आहे की मी जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करते तर स्वामी कृपेने ह्या दत्त जयंतीत आपल्या सर्वांचं पारायण खूप सुंदर हो आणि तुम्हाला महाराजांची जास्तीत जास्त छानशी सेवा करायला मिळावी अशीच मी प्रार्थना करते. तर झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी, गुरुदत्तांच्या चरणी अर्पण करून मी आपली रजा घेते. झाल परत एकदा भेटू अशाच सुंदर व्लॉगसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.